खरं तर चंद्रपूर, गडचिरोली आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये आदिवासी समाज मोठ्या प्रमाणावर आहे. जेव्हा आदिवासी हा शब्द उच्चारतो तेव्हा एक सात्विक, प्रामाणिक आणि शूर व्यक्ती आपल्या चेहऱ्यासमोर येतात. या पर्यावरणाचं रक्षण करणं हे ज्यांनी एक ईश्वरीय कार्य समजून या पर्यावरणाचं रक्षण करण्यामध्ये त्यांनी विविध संस्कृती जोपासली, ही निश्चितपणे या वसुंधरेच्या रक्षणाची आहे. परंतु अनेक वर्ष स्वातंत्र्यानंतर या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचे प्रयत्न अतिशय कमी झाले. विश्वगौरव, देशगौरव नरेंद्र मोदीजींनी एक अतिशय मोठा निर्णय केला, जो आदिवासी समाजामध्ये आत्मविश्वास वाढवावा की या देशात 75 वर्षानंतर सुद्धा राष्ट्रपती भवनापर्यंत विविध जाती धर्माचे लोक पोचलेत, पण आमच्या आदिवासी समाजाचं प्रतिनिधित्व करणारा कोणीही पोचू शकला नव्हता. माननीय विश्वगौरव गरीबों के मसीहा नरेंद्र मोदीजींनी हा आत्मविश्वास वाढावा यासाठी 10 बाय 10च्या खोलीत असणारी आमची एक दिदी द्रौपदी मुर्मू यांना राष्ट्रपती भवनापर्यंत पोहोचवून आदिवासी बांधवांमध्ये एक विश्वास वाढावा याचा प्रयत्न केला. आदिवासी समाजाची जे शक्तिस्थान आहे, या शक्तिस्थानाला विकसित करत असताना अनेक योजना या आदिवासी समाजासाठी केला. मी सुद्धा एक भाग्यशाली आहे की आदिवासी बांधवांसाठी नामांकित शाळेचा विषय असो की आदिवासी ग्रामपंचायतसाठी आदिवासी विभागाच्या निधीपैकी 5% थेट निधी हा समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम असो, मिशन शौर्यच्या माध्यमातून 17-18 वर्षाच्या विद्यार्थी विद्यार्थिनीला जे कधी विमानात बसले नव्हते त्यांना एव्हरेस्ट शिखरावर नेऊन आदिवासी तरुणांमध्ये एक आत्मविश्वास हा बळकट करण्याचं काम असो किंवा पोंभुर्णा सावली या ठिकाणी हॉस्टेल बांधण्याचं काम असेल, असे अनेक निर्णय हे आपण या ठिकाणी घेतले. माननीय मोदीजींनी आदिवासी समाजाचा आत्मविश्वास वाढावा म्हणून आता वीर भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्तानेही राष्ट्रीय दिवस घोषित केला, ज्या माध्यमातून या देशामध्ये आम्ही सर्वजण भारत मातेची सेवा करताना जाती जातीच्या प्रवाहामध्ये न वाटता आम्ही या देशामध्ये मुख्य प्रवाहात प्रत्येक जाती समूहाला आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मला वाटतं की आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त आमचा हाच संकल्प असला पाहिजे की भारत माता की जय म्हणताना हम सब एक है, हम सब साथ है. कारण आज आमच्यासमोरचं आव्हान आहे, काही राजकीय लोक दुष्ट हेतूनी, दुष्टबुद्धीनी आणि काही आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा काही निमित्त आमचा संकल्प एकच आहे, हम सब एक है.
भाऊ, आदिवासी विद्यार्थी आणि महिलांसाठी काय प्रकल्प आणि काय योजना अंतर्गत कामं राहतात?
नाही, साधारणतः आपल्याला माहिती आहे की अनेक योजना आदिवासी बांधवांसाठी जसं राबवल्या जातात, त्यापैकी एक महत्त्वाची योजना मी नामांकित शाळेची सांगितली. पहिल्यांदा आपण आश्रमशाळेमध्ये ते शिकायचे, कुठेतरी गावाच्या जवळ आश्रमशाळा असायची, पण नागपूर, चंद्रपूर अशा नामवंत शाळेत शिकण्याची अनुमती नव्हती. आता आपण नामवंत शाळेत शिकवतो. दुसरा निर्णय केला की आदिवासी वसतिगृहामध्ये जर ॲडमिशन फुल झाल्या तर मग त्या विद्यार्थ्यांचं पुढच्या विद्यार्थ्यांचं काय, तर त्यांच्यासाठी सुद्धा मदतीची योजना घोषित केली की त्यांनी जर शहरामध्ये जाऊन स्वतःची व्यवस्था केली तर त्याला एक विशिष्ट रक्कम या ग्रेडेशन असणाऱ्या शहरानुसार महानगरपालिका, नगरपालिका, महानगरपालिका दिली जाते. 100% व्यावसायिक शिक्षणामध्ये आपण सूट दिली आहे. आता इथं व्यावसायिक शिक्षणामध्ये आदिवासी विद्यार्थी विद्यार्थिनींना ही सूट दिली. आंतरराष्ट्रीय स्तरावर परदेशी जाऊन PhD किंवा उच्च शिक्षण करायचं असेल त्याची सूट दिली. आणि मी चंद्रपूर जिल्ह्यापुरतं आमचा आदिवासी तरुण तरुणी हे पायलट व्हावे म्हणून मोरव्याला आपण जी आता पायलटच्या संदर्भात फ्लाईंग क्लब सुरू करतोय, शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, ज्याला DGCAची परवानगी पाहिजे. मी संबंधित मंत्री महोदय जे आमचे मित्र आहेत त्यांच्याशीही बोललो आणि यामध्ये सुद्धा आदिवासी विद्यार्थी विद्यार्थिनींना जसं आपण मिशन शौर्य केलं, या मिशन आकाश यामध्ये हे आदिवासी मुलं मुली हे पायलट होऊन जगात आपल्या चंद्रपूरचा झेंडा हा फडकवू शकेल याची ही व्यवस्था करतोय.
सर्वप्रथम तर आजच्या जागतिक आदिवासी दिवस.
बिरसा मुंडा हो, जास्त.
सर्वप्रथम सर्व आदिवासी समाजाला आजच्या जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज आदिवासीचा अस्मितेचा गौरवाचा दिवस आहे. या निमित्ताने प्रकल्प कार्यालय एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प चंद्रपूर आणि विविध आदिवासी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही यावर्षी आदिवासी संस्कृतीवर आधारित भव्य अशी शोभायात्रा काढलेली आहे. या शोभायात्रेमध्ये आमच्या सर्व शासकीय आश्रमशाळा, वसतिगृह, अनुदानित आश्रमशाळा, नामांकित आश्रमशाळा तसेच आमच्या प्रकल्प कार्यालय असं मिळून जवळपास 23 झाकी याच्यामध्ये आहे. त्यानंतर नृत्य पथक आहे, आमच्या वसतिगृहाच्या मुलामुलींचे नृत्य पथक आहे, काही आदिवासी गाव पाड्यांमधून नृत्य पथक आलेले आहे. त्याचप्रमाणे आम्ही समर कॅम्पमध्ये आमच्या मुलांचं ढोल पथक तयार केलं होतं. ते ढोल पथक एक आकर्षणाचा मुद्दा राहणार आहे या झाकीमध्ये. तर एकंदरीत अतिशय चांगल्या वातावरणात प्रथमतः चंद्रपूरमध्ये अशा प्रकारचा सोहळा सर्व आदिवासी समाजाला घेऊन आम्ही साजरा करत आहे आणि यातून एकच आदिवासी संस्कृतीचा प्रचार आणि प्रसिद्धी करण्याचा आमचा उद्देश आहे आणि त्या दृष्टीने आम्ही आजचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे.
सर, कार्यक्रमाचे काय काय वैशिष्ट्य, कोण कोण प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत?
चंद्रपूर जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. तेच या रॅलीचे उद्घाटन करणार आहे आणि हिरवी फीत दाखवून रॅलीला सुरुवात होणार आहे. तसेच सर्व माननीय आमदार जिल्ह्याचे, त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, माननीय CEO साहेब आणि सर्वच अधिकारी वर्ग या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे.
आज संपूर्ण देशामध्ये जागतिक आदिवासी दिन साजरा केला जात आहे. त्यानिमित्त या ठिकाणी बिरसाजी मुंडा यांचं देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे योगदान मिळालेलं आहे, फार मोठं योगदान मिळालेलं आहे आणि इंग्रजांना सळो की पळो करून त्यांनी सोडलेलं होतं. आणि अशा या महान शूर क्रांतीवीराच्या दिनानिमित्त तसेच आज या ठिकाणी 9 ऑगस्ट ही क्रांती दिवस आहे आणि या क्रांती दिवसानिमित्त सर्व हुतात्म्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी जागतिक दिनाच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
सर, आदिवासी प्रकल्प योजनेचं मुलांसाठी आणि महिलांसाठी जे
आदिवासी विभागाच्या अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एक आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या सुविधा मिळायला पाहिजे यासाठी आश्रमशाळा निर्माण करण्यात आलेल्या आहे. या आश्रमशाळांमध्ये पहिल्या वर्गापासून तर 12व्या वर्गापर्यंत या आदिवासींच्या मुलांच्या राहण्याची, निवासाची व्यवस्था आणि शिक्षणाची व्यवस्था महाराष्ट्र राज्याच्या वतीनं करण्यात येत आहे. याच्यामध्ये काही बाबीमध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे की ज्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र शासन या विद्यार्थ्यांवरती खर्च करतात त्या प्रमाणामध्ये या शाळांमध्ये त्यांना त्या प्रमाणात सुखसुविधा मिळत नाही, यासाठी थोडीफार सुधारणा होणं हे गरजेचं आहे.
सर, आज आदिवासी जागतिक दिवसानिमित्त आदिवासी जनतेला काय एक संदेश राहील?
आदिवासी हे मूळ आदिवासी हे खरे भारताचे नागरिक आहे आणि या मूळ आदिवासींचं या भारताच्या स्वातंत्र्यामध्ये फार मोलाची भूमिका राहिलेली आहे. आदिवासीनं खऱ्या अर्थानं शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आलं पाहिजे, सुशिक्षित झालं पाहिजे आणि आपला समाज कशा पद्धतीनं सुशिक्षित होतील या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न करावे, एवढी मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो.